नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनलला स्वागत आहे. मी तुमचा लाडका विकी भालेराव. आज गुरुपौर्णिमा आहे, त्या निमित्तानं आपण आज चाललो साई टेकडी या परिसरामध्ये साईबाबाच्या दर्शनासाठी. तरी पण सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना खूप मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, कसं आपल्या लाईफमध्ये, आपल्या भविष्यामध्ये कुठं ना कुठं आपल्याला कुणाचं ना कुणाचं देणं आहेच. भविष्यामध्ये आपले जे गुरु आहेत, आपण ज्यांना गुरु मानतो, आपण ज्यांना गुरु बनवतो, तर नक्कीच त्यांच्याकडनं आपल्याला खूप प्रेरणा भेटली पाहिजे किंवा त्यांच्याकडनं आपल्याला आपल्या जीवनाचं उद्दिष्ट जे आहे ते एकदम योग्य भेटलं पाहिजे. माणसांना असं गुरु बनवायला पाहिजे. तर त्या हिशोबानुसार माझ्या जे आयुष्यातले सगळ्यात महत्त्वाचे घटक जर कधी म्हटलं तर आपले शिर्डीचे साईबाबा आहेत. तर मी त्यांच्या दर्शनासाठी आणि त्यांचं दर्शन घेतल्याशिवाय मी कुठलंच काम करत नाही, म्हणून मी आज परत आलो साई टेकडी या परिसरामध्ये. आता मी चाललो साई बाबाचे दर्शन घेण्यासाठी. माझ्यासोबत माझे मित्र आमचे शैलेश कापूसकर आहे, ते गाडी चालवत आहेत. आता तुम्ही बघू शकता एकदम छान वातावरण आहे आजूबाजूला, एकदम मस्त, एकदम मस्त. आता पाऊस पडलेला आहे, किती छान दिसतंय एकदम, दृश्य पण एकदम मस्त झालेलं आहे. त्या हिशोबानुसार आपण चाललो. खूप छान नजारा आहे, खूप चांगलं आहे एकदम. पाठीमागं पण एकदम मस्त ट्रॅफिक आहे. फक्त देवळाई या परिसरामध्ये भरपूर चिखल झालेला आहे, गाड्या वगैरे स्लिप वगैरे होण्याची जास्त चान्सेस आहे. मित्रांनो, तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत जर कधी आले तर नक्कीच गाडी एकदम हळू चालवा. आणि यासाठी चांगला स्पॉट आहे, फिरण्यासाठी पण खूप चांगला स्पॉट आहे, कारण फॅमिलीसोबत अशा छोट्या मोठ्या दर्शनासाठी म्हणा किंवा इकडे अशा जवळजवळच्या ठिकाणी नक्कीच जायला पाहिजे. शक्यतो जास्त घाट वगैरे किंवा असे जास्त पाण्याचे असे जे म्हणजे हानिकारक असू शकतात, अशा गोष्टीकडे जाणं थोडंसं टाळलंच पाहिजे. म्हणून मी आलो आज इकडं परिसरामध्ये फिरण्यासाठी. तर भावांनो, आता आपण बघू शकता किती चिखल आहे, किती ट्रॅफिक आहे, किती भयान एकदम, म्हणजे एकदम भयान एकदम रोड खराब, गाडी स्लिप व्हायची जास्त चान्सेस आहे. तर आता मी चाललो दर्शनासाठी, येतो दर्शन घेऊन आणि दाखवतो तुम्हाला परत तिकडे मंदिरामधला आणखी एक छोटासा व्ह्यू. चला.
चला नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनलला स्वागत आहे. बघा आपण आलो साई टेकडी या परिसरामध्ये. किती छान वातावरण झालंय बघा, मस्त एकदम. संध्याकाळचे सात वाजलेत, छान वातावरण झालेलं आहे. पाऊस वगैरे एकदम मस्त झालेला आहे. पावसामुळे आणखी क्लायमेट खूप छान झालेलं आहे. मन असं एकदम प्रसन्न करणारं वातावरण आहे. बाबांचं मंदिराचं काम पण खूप प्रगतीनं होत आहे. हे खूप कॉलम झालेत, वरती मंडप वगैरे टाकलेला आहे बघा. भरपूर भरपूर भक्तगण आता येऊन वापस झाले, सगळ्यांचे दर्शन झालेले आहेत. सगळे फॅमिली सोबत आले होते. सात वाजले म्हटलं आता सगळे दमादमाने रिटर्न जात आहेत. सगळे एकदम मन मोकळं एन्जॉय करतायत. ही बाबाची मूर्ती आहे. बाबाच्या मूर्तीला आपण हार खूप चांगला टाकलाय बघा, किती छान दिसतोय एकदम मस्त एकदम. आणि हे बघा, हे आहे साईबाबाचं मेन मंदिर. तिकडं चावडी आहे, चावडीच्या बाजूला याचं छोटंसं एक ऑफिस पण आहे. मस्त दमादमाने इकडे पण आपल्या इकडे जास्त गर्दी होती. साई टेकडी हा स्पॉट आता छत्रपती संभाजीनगरमध्ये भरपूर फेमस होतोय. दमादमाने इकडे जास्त लोक आकर्षित होत आहेत आणि जास्त करून फॅमिलीसोबत घरापासून जवळ म्हटलं तर पण खूप चांगलं आहे. म्हणजे कसं वेळ पण वाचतो आणि जास्त असं त्रास पण होत नाही फॅमिलीसाठी, एकदम शॉर्टकटमध्ये आहे. तरी पण आवर्जून सगळ्या मित्रांनी फॅमिलीसोबत म्हणा किंवा असं मित्रांसोबत नक्कीच इकडे फिरण्यासाठी एकदा यावं आणि सगळ्यांनी आपल्या एकदा साई टेकडीला व्हिजिट द्यावं, कारण खूप चांगला क्लायमेट आहे. चला भेटू आपण, दर्शन घेऊ आता बाबाचे.
इकडे पाहिजे आता, इकडे पाहिजे, मामा गेले.
यहाँ से ये देखो, अक्षर.
हे मोठा घ्यायचा का? जाय उभा. ते भाऊ अलीकडे या, अलीकडे.
हो.
चांगलं
ही लागायची.
काल पाच वाजता.
भावांनो, तुम्ही बघितलं आता आपल्या साईबाबाचे आता दर्शन झालेत, खूप छान दर्शन झाले, बरं वाटलं मनाला छान एकदम. थोडंसं आज उशीर झाला, लवकर यावं म्हटलं होतं, कारण कसं आता मी हॉटेल बंद केली, एक छोटासा नवीन स्टॉल चालू करतोय, त्याच्यामुळे मला थोडासा दर्शनासाठी यायला थोडासा वेळ झाला, पण शेवटी यावंच लागलं, कारण शेवटी बाबा आहेत, बाबाच्या आशीर्वादाशिवाय माझं कुठलंच काम पूर्ण होत नाही. त्याच्यामुळे भावांनो मी थोडासा उशीर आलो आणि तुम्हाला पण आणि तुमच्या परिवाराला पण आणि तुमच्या सगळ्यांना मनापासून गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि सगळ्यांनी आवर्जून आपल्या आयुष्यामध्ये किंवा आपल्या लाईफमध्ये आपल्याला कोणीतरी एक जण पाहिजेच आपल्या मना आपण किंवा त्यांच्यापाशी मनमोकळ्या गप्पा करायला पाहिजे, किंवा त्यांच्याकडनं आपण काहीतरी असं नवीन काहीतरी पाहिजे आपल्याला, की आपल्याला आपल्या आयुष्याची एकदम योग्य दिशा आपल्याला कळली पाहिजे. त्या हेतूने माणसाने बघा, माणसाचा सगळ्यात पहिला गुरु जर कधी म्हटला तर त्याचे आई वडील असतात. त्याच्यानंतर जे असतं ते सगळं बाहेरचं जग असतं म्हणा. कारण माझ्या आयुष्यामधले माझं जर कधी सगळ्यात पहिले गुरु जर कधी कोणी असेल तर ते माझे आई वडील आहेत. माझ्या आई वडिलानंतर माझ्या आयुष्यातले दुसरे गुरु कोणी जर कधी असेल तर माझे शिक्षक लोक झालेत. आणि माझ्या आयुष्यातले तिसरे कोणी माझे गुरु जर कधी असेल तर आपले शिर्डीचे साईबाबा आहेत. कारण मी यांच्याच प्रेरणानं आणि यांच्या आशीर्वादानं मी प्रत्येक काम माझं मी सक्सेस करतो असं म्हणता येणार नाही. आता माझी ही भावना आहे आणि माझा हा विश्वास बसला आहे. पण कसं माणसाची भावना अशा मनमोकळ्या असल्या पाहिजे. तुम्हाला थोडंसं वाईट वाटेल असं नाही बोलायला पाहिजे, पण मी एकदम मनमोकळं बोलतो भावांनो. माझ्या मनाला जे वाटलं मी ते बोलतो. पण तुम्हाला कोणाला असं काही वाईट वाटलं असेल किंवा मी असं कुठली अंधविश्वास म्हणा किंवा अशी एखादी भावना पसरवतोय तर तसं काहीच नाही. माझ्या मनाला वाटलं म्हणून मी बोललो. फॉर एक्झाम्पल, प्रत्येकाच्या लाईफमध्ये गुरु कसा बनावा आणि गुरु कुणाला बनवावं हे प्रत्येकाच्या लाईफमध्ये आपली लाईफ आहे, तर आपण आपले डिसिजन घेऊ शकतो. फक्त एवढं तुम्ही माझे मित्र आहात म्हणून. आणि एक चांगला सल्ला जर कधी म्हटला तर असा आहे की माणसानं आयुष्यात माणसाचा गुरु कोणी ना कोणी पाहिजेच. एक मोठा भाऊ म्हणा, आपली बहीण म्हणा, कोणीही असू शकतो गुरु. त्यांच्याकडनं आपल्याला फक्त चांगले मार्गदर्शनच नाही तर त्यांच्याकडनं आपल्या आपल्या आयुष्याची एकदम योग्य दिशा भेटली पाहिजे. चला भावांनो, जास्त बोलत नाही, आपला हा व्हिडिओ इथं संपवतो. आता भेटू आपण परत दुसऱ्या व्हिडिओमध्ये.